सांगलीत महाविद्यालयातून धमकावून बोलावून घेऊन एका तरुणीला कॅफेत दोन तास थांबवून ठेवून रिलेशनशिपसाठी जबरदस्ती केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. यातील संशयित सारंग कांबळे याच्या वागण्याला वैतागलेल्या तरुणीने घरात गेल्यानंतर कीटकनाशक पाण्यात मिसळून पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीची नोंद घेऊन SANGLI ग्रामीण पोलिसांनी संशयित सारंग कांबळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पीडित तरुणी ही मिरज तालुक्यातील एका गावातील असून ती महाविद्यालयात शिकत आहे. दोन दिवसापूर्वी ती महाविद्यालयातून बाहेर पडताच तिला संशयित दिसला, त्यामुळे ती पुन्हा महाविद्यालयात गेली. त्यानंतर संशयिताने अनोळखी मोबाईल नंब क्रमांकावरून पीडितेशी संपर्क साधला. तू बाहेर आली नाहीस तर तुझ्या पाठीमागे घरापर्यंत येईन असं तिला धमकावलं. त्यामुळे ती घाबरून बाहेर आली. त्यानंतर त्याने तिला एका कॅफेत नेऊन आपल्याशी रिलेशनशिप ठेवण्यासाठी बजावले. तो तिच्याशी जबरदस्ती करू लागला. पीडितेने नकार दिल्याने त्याने तिला तब्बल दोन तास कॅफेत थांबवून ठेवले. या प्रकाराला पीडिता वैतागली होती. घरी पोहोचताच तिने सोबत विकत आणलेले कीटकनाशक पाण्यात मिसळून पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. एकूण गंभीर प्रकार पालकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तिला धीर दिला आणि तिने SANGLI ग्रामीण पोलिसात संशयिताविरोधात फिर्याद दिली. तरुणीच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित कांबळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.